नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चिवचिवाट ही एक छोटीशी स्टोरी. आज काही मीराचा मूड सकाळपासूनच ठीक नव्हता. रोजच्यासारखी मीरा आजी आजोबांबरोबर फिरायलाही गेली नव्हती. आईने तिच्या आवडीचा नाश्ता केला तरी मीरा नेहमीसारखी आवडीने खातही नव्हती. कोणाशी बोलत नव्हती. मोठ्या माणसांप्रमाणे कसल्यातरी विचारात होती. आईने मीराला बाबांना उठवायला सांगितलं. मीरा म्हणाली, झोपू दे गं बाबाला, आज शनिवार आहे. मला शाळेला सुट्टी नसली तरी बाबांच्या ऑफिसला सुट्टीच आहे ना? आईला थोडं आश्चर्य वाटलं. एरवी बाबाला सुट्टीच्या दिवशीही झोपू न देणारी मीरा आज बाबाला झोपू दे असं म्हणतेय, काहीतरी बिनसलंय एवढं नक्की. मीरा चौथीत होती. शाळेत जाताना मीराची कधीच तक्रार नसे. आईला सुट्टी असल्याने आईने तिची कामं आवरली आणि आई मीराच्या खोलीत गेली. आज शाळेची वेळ झाली तरी मीरा तयार झाली नव्हती. आईने विचारलं, काय गं मीरा, काय झालं? आज तू गप्प गप्प का आहेस? आमची ठमा रागावलीय का आमच्यावर? का शाळेत चिमासोबत भांडण झालंय? त्यावर मीरा म्हणाली, आई माझ्या पोटात दुखत आहे, मी शाळेला जात नाही. चालेल का? थोडा आराम करते. आई म्हणाली, अगं पण दर शनिवारी तुझ्या शाळेत तुम्हाला होम सायन्स शिकवतात ना? मग तुझं चुकेल ना? चुकू दे, तू शिकव मला. आजी मला काही काम करू देत नाही, पण तू गुपचूप शिकवतेस आणि करू पण देतेस ना? तसंच शिकेन मी. आज भेळ बनवायला शिकवणार आहेत. मला येते भेळ बनवायला. त्यात माझ्या पोटात दुखतंय, मला भेळ खाताही येणार नाही, म्हणून मी नाही जात. आईला आश्चर्य वाटलं. बरं नको जाऊस शाळेत, तुझ्या पोटात दुखतंय ना? मला सांग, तू पॉटी करून आलीस का? त्यावर मीरा म्हणाली, नाही अजून जावंसं वाटत नाहीये गं. अगं मीरा, म्हणूनच तुला तुझ्या पोटात दुखत असेल. असं नाही करायचं. मी तुला द्राक्षासव देते प्यायला, त्याने तुला बरं वाटेल. नको आई, मला काहीच नको. मी बाबांच्या शेजारी जाऊन झोपते बरं. 11 वाजले तरी मीरा आणि मीराचे बाबा उठले नाही म्हणून आई दोघांना उठवायला गेली तर मीरा उठून चटकन टॉयलेटमध्ये गेली. आईने मनात म्हटलं, आता हिला बरं वाटेल. तेवढ्यात बाबा उठला, ब्रश करू लागला. ब्रश झाल्यावर आई, आजी, आजोबा, बाबा मीराच्या शाळेला मारलेल्या दांडीविषयी बोलू लागले. त्यावर आईने मीराच्या पोटात दुखतंय असं सांगितलं. बाबांनी विचारलं, आहे कुठे मीरा? आई म्हणाली, टॉयलेटमध्ये. अरे बापरे, एवढा वेळ? बाबा म्हणाला, मला उठून अर्धा तास झालाय. माझा चहा नाश्ताही झाला, तरीही अजून मीरा आलीच नाही गं. आई तिच्या आवराआवरीच्या कामात होती. बाबांचं बोलणं ऐकल्यावर आईने टॉयलेटच्या दरवाजाजवळ टकटक केली. मीरा, किती वेळ झोपलीस का गं आतमध्ये? मीरा दबक्या आवाजात नाही म्हणाली. ये मग लवकर हो. एवढ्यात चिमणीचा जोरात चिवचिवाट ऐकू आला. आजीने बाबाला हाक मारली आणि सांगितलं की आज तरी ते टॉयलेटच्या खिडकीतील चिमणीचं घरटं ते काढून टाक. त्यातली पिल्लं 2 दिवसांपूर्वीच उडून गेली. चिमणी येते आणि चिवचिवाट करते. आता त्या घरट्याच्या काड्या ती पसरवून टाकतेय. त्यामुळे टॉयलेटमध्ये सगळा कचरा होतोय. बाबांनी मीराला हाक मारली, मीरा लवकर ये बाहेर, मला तिकडची साफसफाई करायची आहे. त्यावर मीरा जोरात ओरडून म्हणाली, मी नाही येणार बाहेर, मी इथेच बसून राहणार. तुला ओरडायचंय तेवढं ओरड मला.
अगं मीरा, असं बोलतात का बाबांना? आधी बाहेर ये. आई ओरडली. मीरा रडक्या सुरात आणि रागाने, नाही येणार मी बाहेर, असं परत परत सांगू लागली. मीराचं हे वागणं कोणालाच कळेना. बाबा म्हणाला, मीरा बाळा, काय झालंय? का अशी वागतेस? तुझ्या लाडक्या बाबाला सांगणार नाही का तू? आधी मला प्रॉमिस कर की तू चिमणीचं घरटं काढून फेकून देणार नाहीस, तरच मी बाहेर येईन, नाहीतर मी इथेच बसून राहीन. हे ऐकल्यावर सगळ्यांना आश्चर्य वाटलं. बाबाने तिची अट मान्य केली. मीरा बाहेर आली. हात धुतले, आनंदाने उड्या मारू लागली. बाबाला किसी दिली. आईने केलेल्या वड्या खाल्ल्या. बाबा, thanks, तू माझं ऐकलंस. प्लीज ते घरटं काढू नकोस हं. तू मला तसं पिंकी प्रॉमिस केलंयस. आजोबा, आजी, माझ्या पोटात दुखत नाहीये. मी आता खूप खुश आहे. मीरा उड्या मारत तिच्या खोलीत गेली. हे सगळं पाहिल्यावर आई बाबाला म्हणाली, मीरा त्या घरट्यासाठी पोटात दुखायचं नाटक करत होती का? सकाळी तिने तुलाही उठवलं नाही, झोपू दे म्हणाली बाबाला. आईचं हे बोलणं बाबालाही पटलं. अगं, काल रात्री आई आणि मी या घरट्याविषयी बोललो होतो. या घरट्यामुळे सगळा कचरा आत येतो, काड्या पडतात, मुंग्या पण दिसू लागल्या आहेत. हे घरटं काढून टाकूया आता. त्यात अंडी, पिल्लं पण नाहीयेत. सकाळी उठलो की पहिलं हेच काम करतो आणि आंघोळ करतो, असं म्हटलं होतं मी आईला. आता मीराच्या आईच्या सारा प्रकार लक्षात आला. आई मीराच्या खोलीत गेली आणि मीराला विचारलं, काय गं, तुझ्या पोटात दुखत होतं ना? बरी आहेस का आता? मीरा मिश्कीलपणे हसून आईला म्हणाली, हो आई, मी बरी आहे. तू त्या घरट्यासाठी शाळेला दांडी मारलीस का? हे ऐकल्यावर मीरा ओशाळली. आईला मी केलेलं नाटक लक्षात आलंय हे मीराला समजलं. मीराने आईला मिठी मारली आणि सॉरी म्हणाली. आई, मी रोज टॉयलेटमध्ये चिमणीशी आणि तिच्या पिल्लांशी बोलायचे. त्यांना रोज बघायचे. चिमणी मावशीची अंडीही मी पाहिली होती. ती जेव्हा एक एक काडी आणून घरटं बांधत होती तेव्हापासून तिची आणि माझी मैत्री झाली होती. मला तिला आणि तिच्या घराला काही होऊ द्यायचं नव्हतं. काल रात्री आजी आणि बाबांचं बोलणं मी ऐकलं आणि मला काय करावं ते कळेना. आपल्याकडे कामाला येणाऱ्या निशा मावशीचं घर पुरात वाहून गेलं तेव्हा तिला खूप दुःख झालं होतं. ती खूप रडत होती. ती तेव्हा म्हणाली होती की काडी काडी जमवून घर गोळा केलं, ते पण वाहून गेलं. मग ह्या चिमणीनेही काडी काडी जमवून बांधलेलं घर आपण काढून टाकलं तर तिलासुद्धा दुःख होईल. मग ती कुठे राहील? तिला किती मेहनत घ्यावी लागेल आणि तिची आणि माझी मैत्री तुटेल. आई, तुला माहितीये का? काय गं? आई, तिची पिल्लंही तिच्या घरट्यात राहत नाहीत गं. ती उडून गेलीत. तिला भेटायलाही तिची पिल्लं येत नाहीत. ती रोज त्यांना हाक मारते आणि त्यांच्या आठवणीत रडत बसते. ती तुझ्यासारखीच आहे. मी 2 दिवस सहलीला गेली तरी तुला माझी आठवण येते आणि तू कधी कधी रडतेसुद्धा ना? मग चिमणी मावशीने काय करावं? तिला आपण सगळ्यांनी मदत करायला हवी ना? घरात कोणी राहत नाही म्हणून माणसांची घरं कुठे फेकतात? म्हणून मी असं वागले. आई.
आईला मीराच्या वागण्यावर काय प्रतिसाद द्यावा हे कळेना. आईने मीराला जवळ घेतलं आणि म्हणाली, जा तुझ्या चिमणी मावशीला पाणी ठेव जा आणि चार दाणे ठेव. तर तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, स्टोरीला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.